नमस्कार श्रोते हो, या कवितेचे लेखक Vivekanand Benade, अभिवाचन Vivekanand Benade. हे जगणं. वेड्या हे जगणं असंच असतं, वेड्या हे जगणं असंच असतं, दिवाळी आल्यागत कवातरीच हसायचं असतं, बाकी समदा वेळ रडायला लागतं रोजची भाकर खाल्ल्यागत. वेड्या हे जगणं असंच असतं, दिवाळी आल्यागत कवातरीच हसायचं असतं, बाकी समदा वेळ रडाय रडायला लागतं रोजची भाकर खाल्ल्यागत. चिपाडगत उसाच्या रस्त्यावर पडायचं, चिपाडागत उसाच्या रस्त्यावर पडायचं आणि बोंबलायचं मोटर अंगावर गेल्यावर. चिपाडगत उसाच्या रस्त्यावर पडायचं आणि बोंबलायचं मोटर अंगावरनं गेल्यावर, तिथनं उठायचं कोणाला ठाऊक असतं या. थोड्या वक्तानं एखादी माई येईल, थोड्या वक्तानं एखादी माई येईल, वाळले काय बघू म्हणून धोंड्यावर आदळेल साप मारण्यासाठी. वेड्या हे जगणं असंच असतं, वाळलेल्या चिपाडागत परत परत मारायचं असतं, परत परत मारायचं असतं. या कवितेचे लेखक Vivekanand Benade, अभिवाचन Vivekanand Benade. हे जगणं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना पाठवा. धन्यवाद.